काय झाले, एक आई मोबाईल हातामध्ये घेऊन उभी होती आणि तिचं बाळ तिला आई आई करत होतं आणि ती आई मोबाईलमध्ये इतकी व्यस्त होती, मुलाकडे तिने लक्ष दिलं नाही तिच्या बाळाकडे. वाईट वाटलं मनात. आणि मग ते मोबाईलवर आपण शब्द ऐकतो की ते लहान मुलांची भावना एका कवीने टिपली की मला मोबाईल व्हायचं आहे, आणि ते ऐकलं की मनाला सुन्न वाटतं. का मोबाईल व्हायचं आहे? तर आई मोबाईलवर जास्त प्रेम करते मुलापेक्षा. मग मोबाईल जर आम्हाला मोबाईल होता आलं तर आमच्या आईवडिलांचं प्रेम आम्हाला मिळेल खूप जास्त प्रमाणात. खरंच हा विचार करण्यासारखा विषय नाही आहे का? प्रत्येकाला मोबाईल आहे आणि प्रत्येकजण जर एवढा व्यस्त झाला तर या पुढच्या मुलांच्या संस्काराचा विषय काय? ज्या आईने, वडिलांनी, आजीने, आजोबांनी मुलांना संस्कार द्यायला पाहिजे ते जर मोबाईलकडे वळले तर मग पुढची पिढी कशी घडेल? मला वाटतं मुलं फक्त म्हणण्यापुरते असतील, संस्कार नावाची गोष्ट त्यांच्यामध्ये नसेल. पैसे कमवणारे फक्त रोबोट ती मुलं पुढच्या काळात बनतील, परंतु भावना शून्य पुढची पिढी असेल हे विसरू नका. मी तर विनोदाने असं म्हणेल की तुम्ही उपवास करत असाल तर करू नका. जर उपवासच करायचा असेल तर मी सांगतो तो उपवास करा, त्याने तुम्हाला कुटुंबामध्ये एक वेगळं समाधान, आनंद आणि कौटुंबिकता प्राप्त होईल. म्हणजे काय बुवा, आठ दिवसातून तुम्ही सोमवारचा उपवास करत असाल तो करा नका करू तुमचा प्रश्न आहे, पण आठ दिवसातून एक दिवस मोबाईलचा उपवास करा. मोबाईलचा उपवास केला ना की तुम्हाला मुलं जवळ दिसतील, जाणवतील, तुम्हाला पतीबद्दल प्रेम वाटेल, तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दल एक आकर्षकता निर्माण होईल, घरामध्ये आनंद निर्माण होईल आणि तो या मोबाईलने आता हिरावून घेतला आहे. जोपर्यंत मोबाईल मोबाईल हा आपल्या आयुष्यातला आता अविभाज्य विषय झाला, मोबाईलशिवाय जगणंच नाही आहे. आणि मोबाईल वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण मोबाईलचा अतिवापर हा आपल्यासाठी निश्चितच वाईट आहे. आपण जसं म्हणतो शाप की वरदान, आपल्या नियमित आणि गरजेच्या वापरासाठी तो वरदान आहे, परंतु असीमित वापरासाठी, कारण नसताना वापरासाठी जो वापरला जाईल तो आपल्यासाठी शाप ठरणार आहे. मला असं वाटतं मोबाईल आपल्या ताब्यात असावा, पण सध्याची परिस्थिती लोकांची मी अशी पाहतोय की आपण मोबाईलच्या ताब्यात आहे. आता तर नवीन घरं बांधलीत, त्या घराच्या तळालाच ते सॉकेट आहे जिथं चार्जिंग पॉईंट आहे आणि त्यालाच तो चार्जिंग लावून माणूस बघत झोपतो. इतका वापर ठीक आहे का? काही मंडळींचा मोबाईलचा वापर कौतुकास्पद आहे, कारण ते त्या मोबाईलच्या मार्फत दहा टक्के लोक असे आहेत की त्या मोबाईलमधून उत्पन्न मिळवतात आणि काही मंडळी समाजापर्यंत ज्ञानाचं आदानप्रदान करतात. त्यामुळे असा जे वापर करतात तो वापर मात्र निश्चितच योग्य आहे. मात्र कारण नसताना मोबाईलमध्ये वेळ खर्च करणं हे आयुष्यातली सगळ्यात मोठी हानी आहे. कारण तुकोबाराय म्हणतात, मोलाची घडी जाते वायाविन, न मिळे मोल धन देता कोठे. आपण मोबाईलमध्ये व्यर्थ वेळ जर गमवत असाल तर मला असं वाटतं की करोडो रुपये जरी मोजले तरी गेलेले क्षणही परत येत नाही. म्हणून नक्की मोबाईलचा चांगला, योग्य आणि मापात वापर करा. रामकृष्ण हरी.